Yes, hello Rishi, yes, चला. पंचायत राजचा जो पूर्व परीक्षेचा टॉपिक आहे त्या संदर्भात एक छोटासा व्हिडिओ बनवायचा आहे. इव्हिनिंगला सेशन असल्यामुळे आज मला वाटलं की छोटासा व्हिडिओ आहे तर आपण दुपारी लाईव्ह घेऊयात. त्यामुळे आत्ता म्हणजे ऐन दुपारी लाईव्ह चालू आहे आणि आता हा व्हिडिओ मी तारीख आहे दोन जुलै आत्ता रेकॉर्ड करतोय आणि याच वेळी तुम्हाला जरा वेळामध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलवर पंचायत राज संबंधीच्या नोट्स मिळतील, राईट, ज्या नोट्सबद्दल मी पुढे बोलणार आहे, राईट. ठीक आहे, तो आपण सुरुवात करूयात. आपला आजचा सेशन सुरू करण्यामागं, yes Rishi, thank you join झाल्याबद्दल. बाकी जेवढे लोक जॉईन झाले त्या सर्वांचं आभार. एकदम शॉर्ट पिरियडवर तुम्हाला ऐन वेळी एकदम वेगळ्या वेळी बोलवलं आणि तुम्ही सर्व आलात, so thank you very much. आता सध्या तुमचा जो अभ्यास चालू आहे, म्हणजे जे लोक राज्यसेवेचा अभ्यास करतात पर्टिक्युलरली त्यांच्यासाठी हा मुद्दा की राज्यसेवेचा अभ्यास चालू असताना पंचायत राज पॉलिटीमध्ये प्रॉब्लेम झालाय काय की खूप सारे लोक खूप साऱ्या वेगवेगळ्या अँगलनी सांगत आहेत की पंचायत राजसाठी काय काय करायचं. आणि मला असं वाटलं की मला थोडंसं तुम्हाला हे सांगायचं आहे की याला वेटेज किती आहे आणि आपण एफर्ट्स किती घेणार आहोत, राईट. म्हणजे राज्यसेवा पूर्व परीक्षेतली जी बॅच चालू आहे ना आपली, त्या पूर्व परीक्षेच्या बॅचमध्ये मी हार्डली याला तीन तास म्हणजे तीन सेशन म्हणजे तीन दुने सहा क्लॉक आवर मी शिकवलंय आणि सहा क्लॉक आवरवर आमची एक ऑलरेडी एक टेस्ट झालेली आणि दुसरी टेस्ट होणार आहे. तर म्हणजे तो टोटल साधारणपणे सहा क्लॉक आवरचा मुद्दा आणि प्लस दोन टेस्ट या पद्धतीने तुमचा पूर्व परीक्षेचा मुद्दा कव्हर होतो, right. Yes Ashish, hello hello Rishi, hello Ashish. आता आपण या सेशनला तुम्ही जे लोक जॉईन झाले त्यांचा सर्वांचा आभार. मी आता सेशनला सुरुवात करतोय. तर तुमचे जे लोक लाईव्ह आहेत त्यांचा पंचायत राज संबंधी काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला नक्की कळवा. मी याच्यावर चॅट विंडोमध्ये थोड्या वेळाने लक्ष घालेन. आता मी सध्या मोबाईल बाजूला ठेवतो आहे, ठीक आहे. सो होपफुली तुम्ही जर सर्वजण छान अभ्यास करत असाल आणि छान सुंदर प्रकारे तुमचा अभ्यास चालू असेल. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की पंचायत राज जो घटक आहे, म्हणजे पंचायत राजला आपण दोन्ही अँगलने म्हणूयात, म्हणजे पंचायत राजला आपण असं पण म्हणू की पंचायत राज प्लस नगरपालिका, राईट, म्हणजे तो अर्बन एरिया जो आहे तो. तर आता मी काय केलंय, चार्ट मोठा झाला असता म्हणून एकदम मी शॉर्ट बनवला की ज्याच्यावर प्रश्नच नाही विचारले ते वर्ष लिहिलेले नाहीयेत. म्हणजे दोन हजार तेराला फक्त किती प्रश्न आहेत, तीन प्रश्न आहेत. सतराला एक आहे, अठराला एक आहे. अठराचा हा प्रश्न डायरेक्ट पंचायत राजवर नाहीये, हा आहे सेकंड ए आर सीच्या रिकमेंडेशन, म्हणजे त्या पंचायत राजला धरून नाहीये. म्हणजे असं तुम्ही पंचायत राजचा अभ्यास केला म्हणून तो प्रश्न बरोबर येणार आहे असं पण काही नाहीये. त्यानंतर एकवीसला एक प्रश्न आहे आणि तेवीसला जो की प्रश्न हॅश केलेला आहे. म्हणजे आता आपण जर विचार केला तर दोन हजार तेरा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत, चोवीस ला एक प्रश्न, एकही प्रश्न नाही पंचायत राजवर. म्हणजे आपण जर आपली भूमिका अभ्यासाची लक्षात घेतली तर मी याला तीन कॅटेगरीमध्ये डिवाइड करेल. म्हणजे पेपर पॅटर्न कधीपासून कधीपर्यंतचा या अँगलने विचार केला तर दोन हजार तेरा ते दोन हजार पंधरा याला पहिली कॅटेगरी करू की तेव्हा प्रश्न काहीतरी रॅन्डम विचारले जायचे आणि तेव्हा कट ऑफ सुद्धा खूप कमी असायचा. म्हणजे तेरा चौदा पंधराचे क्वेश्चन जे त्रास देत असेल तर मी लोकांना सांगतो प्रिपेअर पण करू नका, कळालं का? राईट, ठीक आहे. त्यानंतर दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणावीस एक सोळा पासून दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणावीस पर्यंत एक पॅटर्न आपण लक्षात घेऊ की तेव्हाही साधारणपणे आपल्याला काय दिसतं, एक पेपर पर्टिक्युलर एका मार्गाने सेट होत आहे. आणि दोन हजार वीस पासून पुढे पुन्हा एकदा दोन हजार चोवीस पर्यंत, दोन हजार वीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत आपण म्हणू शकतो की या पॅटर्नवर क्वेश्चन चालू आहे, राईट, ठीक आहे. किंवा या धर्तीवर पॅटर्न बदललेला आहे किंवा क्वेश्चन काढणारी टीम बदललेली आहे या अँगलने. मग आता जर आपण विचार केला तर दोन हजार तेरा ते पंधरा म्हणजे एकाच एक्झाम मध्ये तीन प्रश्न विचारले, ते कोणते तीन आहेत त्याच्यावर आपण लक्षात घेऊ. त्यानंतर सतरा अठराला म्हणजे पर्टिक्युलरली जर टोटल करायचे म्हटली तर तीन चार पाच सहा आणि सात म्हणजे टोटल या दोन हजार तेरा ते दोन हजार पंचवीस चोवीस, राईट, यामध्ये साधारणपणे दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस म्हणजे जवळपास बारा पेपर होतात. या बारा पेपरवर सात प्रश्न आयोगाने विचारलेले आहेत. या सात पैकी मी जर म्हटलो की कॅन्सल केलेला वजा केला आणि मी जर म्हटलो की जो ए आर सीचा आहे तोही वजा केला तर हार्डली किती प्रश्न उरतात, पाच प्रश्न उरतात, राईट. म्हणजे इतक्या वर्ष आपण अंदाज घेतला की मागच्या बारा वर्षामध्ये फक्त पाच प्रश्न विचारले, याचा अर्थ दरवेळी किंवा अल्टरनेट डेला सुद्धा प्रश्न विचारण्याची भूमिका त्यांची राहिलेली नाही, कळतंय का, राईट. आणि म्हणून मला सांगायचं की इतकं पॅनिक बटन प्रेस करून टाकलंय लोकांनी की पंचायत राज पंचायत राज पंचायत राज काही नाहीये. सगळ्यात पहिला मुद्दा, एक प्रश्न विचारला जातो, तो पण विचारला गेला तर म्हणजे तेवीसला विचारला गेलाय, ज्यांनी प्रिपरेशन केले तेवीसला कोणाला समजलेला नाही तो प्रश्न आयोगाने रद्द केलाय. चोवीसला एकही प्रश्न आलेला नाहीये, राईट, ठीक आहे. मग आता पंचवीसला एक विचारला जाईल किंवा शून्य विचारला जाईल, कळालं का, राईट. मग परंतु असं नाही होणार की पंचायतचा प्रश्न बरोबर आला नाही तरी चालेल म्हणून करतच नाही, तर असं नका करू. काय करायचं तर त्याला लिमिट करूयात. म्हणजे किती लिमिट करायचं तर साधारणपणे काही टॉपिक्स मी डिवाइड केलेले आहेत सेपरेट, ते पुढे आपण बघू. तर त्यामध्ये तेवढं जरी केलं ना तुमचा पंचायतचा मुद्दा होणार आहे. जर तुम्ही पूर्व परीक्षेमध्ये, पुन्हा सांगतो, जर तुम्ही पूर्व परीक्षेमध्ये पंचायत राजमध्ये सरपंचाच्या रजा किती असतात, जिल्हा परिषदेच्या रजा कोण मंजूर करतो किंवा झेडपीसीओ ला रजा कोण देतो, अशा गोष्टी करत बसला तर तुमचा कार्यक्रम गणलेला आहे, कळालं का, राईट. तुम्हाला राज्यसेवेचा अप्रोच समजून घ्यायचा आहे, राज्यसेवा वेगळी आहे त्याला समजून घ्यायचंय आणि त्या पद्धतीने प्रिपेअर करायचं. त्यामुळे हा मुद्दा सर्वांच्या होपफुली लक्षात आला असेल. म्हणजे मी जर म्हटलं ना की तेरा चौदा पंधराचा पेपर काढून टाकू आपण, तर हार्डली चार क्वेश्चन आहे, त्याच्यापैकी एक रद्द झालेला, म्हणजे तीन प्रश्न, त्यापैकी डायरेक्ट ए आर सी वर एक आहे. याचा अर्थ डायरेक्ट प्रश्न हा फक्त माझ्या पर्टिक्युलर मुद्द्यावर आहे. आता प्रश्न कोणते ते मी सांगतो, म्हणजे तुम्हाला पण पुन्हा एकदा लक्षात येईल. आता याच्यामध्ये हाईट सांगू का, तुमच्या प्रिपरेशन मध्ये पंचायत राजवर जेवढे प्रश्न आहेत, नगरपालिका प्रश्न आहे, नगरपालिकेच्या कंटेंटवर एक प्रश्न विचारला गेलेला आहे, म्हणजे सात पैकी एक प्रश्न नगरपालिकेवर आहे, म्हणजे नगरपालिका किंवा महानगरपालिका, बाकी सगळं तुमचं जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीवर आहे. कळालं का? राईट. म्हणजे किंवा सेव्हन्टी थर्ड अमेंडमेंटला आहे. म्हणजे आपली भूमिका पुन्हा एकदा प्रिपरेशन करण्याची खूप पर्टिक्युलर होऊन जाईल. त्यामुळे तुमच्याबरोबर जर कोणी हा अभ्यास करत असेल तुमच्या म्हणजे पॉलिटीचा आणि त्यात पंचायत राजचा, तर त्याला हा व्हिडिओ नक्की पाठवा, त्याला कळू द्या की नेमकं नेमकं चुकत काय आहे. तर तुम्ही दोनशे दोनशे तीनशे तीनशे पानाचं पंचायत राजचं पुस्तक वाचणार आहात तर गोंधळ उडणार आहे, राईट. डिमांड नाहीये, तुम्ही डिमांड फुलफिल करत नाहीये, तुम्ही मग फक्त आभास करणार आहात, अभ्यास करणार नाहीये, राईट. ठीक आहे. मग आता माझ्याकडे मी जस्ट स्क्रीनवर घेतलेलं आहे, मी क्वेश्चन एक्सप्लेन करणार नाहीये, फक्त मला तुम्हाला सांगायचं आहे की हे सगळे एक्सप्लेनेशन क्वेश्चन ऑलरेडी टाकलेले आहेत किंवा भविष्यात मी टाकेल. आता व्हिडिओ मला मोठा होऊन द्यायचा नाहीये, त्यामुळे मी सांगत मी फक्त टॉपिक सांगतोय. आता दोन हजार तेराचे तीन प्रश्न आहे ना, तर दोन हजार तेराचा हा प्रश्न क्वेश्चन नंबर ऐंशी मध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीविषयी विचारलाय. याचा अर्थ आपला टॉपिक काय कळाला की निवडणुकीचा मुद्दा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यांच्या निवडणुकीचा मुद्दा कोणताच गडबडायला नको. मग तो ग्रामपंचायतची निवडणूक थेट आहे सर, डायरेक्ट इलेक्शन आहे, परंतु पंचायत समिती जिल्हा परिषदेचा इनडायरेक्ट आहे, मग तिथं अडीच अडीच वर्षाचा कार्यकाल आहे, ग्रामपंचायतीच्या सरपंचाला पाच वर्षाचा आहे. मग या अनुषंगाने आपला प्रिपरेशन असायला पाहिजे, राईट. ठीक आहे. म्हणजे हा मी तुम्हाला सांगायचा मुद्दा काय की जिल्हा परिषद आणि नगरपालिका याच्यावर किती आयोगाने वेटेज दिलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे तुमचा सेव्हन्टी थर्ड अमेंडमेंटचा, सगळ्यात बेसिक आहे. सेव्हन्टी थर्ड अमेंडमेंट नुसार कोणत्या तरतुदी राज्यांसाठी ऐच्छिक आहे, म्हणजे कंपल्सरी नाहीये. मग हे तर पुन्हा एकदा काय कंपल्सरी आहे आणि काय कंपल्सरी नाही. सगळ्यात पहिली गोष्ट सेव्हन्टी थर्ड अमेंडमेंटच्या two seventy three sorry two forty three पासून तर two forty three Z A Z D पर्यंत सगळे कलम तोंडपाठ असले पाहिजे, राईट. का करायचं, कारण की क्रम विचारला जातो, जोडाला विचारला जातात, त्या केसमध्ये माहिती असायला पाहिजे. त्याच्यानंतर मग ऐच्छिक आणि म्हणजे मॅन्डेटरी आणि ज्या म्हणत ऐच्छिक जबाबदाऱ्या, राईट, कंपल्सरी काय आहे आणि काय कंपल्सरी नाही, राईट. या अनुषंगाने आपण म्हणू शकतो की स्टेट गव्हर्नमेंटची भूमिका कुठे ठेवलेली आहे, राईट. म्हणजे आपल्याला हे क्लिअर असायला हवं, राईट. ठीक आहे. त्यामुळे सेव्हन्टी थर्ड अमेंडमेंटवर प्रश्न पुन्हा एकदा विचारलाय. याच्या अगोदरचा ग्रामपंचायतीवर जिल्हा परिषदेवर होता आणि याच्यानंतर परत एकदा जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्याविरुद्ध अविश्वास ठराव. पदाधिकारी म्हणजे इथे डायरेक्ट सरप जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, पंचायत समितीमध्ये सभापती, उपसभापती, दोघांनाही पदावरून दूर करण्याची प्रोसेस सेम आहे. आणि पंचायत ग्रामपंचायतीचा सरपंच आहे त्याचा अविश्वास ठराव बघून ठेवायचा. म्हणजे कळतंय का मला काय सांगायचं? मी तुम्हाला टॉपिक सेपरेट करायला लावतो की त्याच्यावरच प्रिपेअर करायचं, त्याच्यापेक्षा जास्त एकही शब्द करू नका, कळालं का? राईट, ठीक आहे. त्यानंतर म्हणजे हा पुन्हा एकदा ग्रामपंचायतीवर आला. त्यानंतर पुन्हा एकदा आता हा आहे एटी टू नंबरचा, म्हणजे बहुतेक हा प्रश्न विचारला गेलेला आहे. आता मी कागदावर पण लिहिलं होतं. तर हा प्रश्न तुमचा आहे दोन हजार सतराच्या एक्झाम मध्ये, सतराच्या एक्झाम मधला प्रश्न विचारला गेला होता, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्तीमध्ये ऐच्छिक तरतुदी. पुन्हा एकदा तोच प्रश्न आहे ऐच्छिक तरतुदीचा, त्याच पद्धतीने चाललोय आपण, राईट. सो पुन्हा एकदा गडबडायची गरज नव्हती. त्यानंतर हा हा बघा सिक्स्टी नंबरचा क्वेश्चन आहे, दोन हजार अठराला विचारला गेलेला. दोन हजार अठराचा प्रश्न, दोन हजार अठराचा प्रश्न प्रशासकीय सुधारणा आयोगाच्या सहाव्या अहवालातील शिफारसी नमूद करतो, राईट. ठीक आहे, या अनुषंगाने त्याला म्हटलेलं आहे प्रशासकीय सुधारणा आयोगाच्या अहवालातील शिफारसी. मग याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे, तर हे तुम्ही कोणत्या याच्यातलं पाठ नाही केलेलं रे, तर हे काय करायचं काय नाही तर ते आपण अप्रोच बिल्डिंगच्या बॅचमध्ये सांगतो, राईट. ठीक आहे, आता फक्त ओव्हरऑल लक्षात घ्या की आता सेकंड एआरसी ला तुम्ही पंचायत राजचा अभ्यास म्हणून करताय, परंतु कोणी अभ्यास नाही करत असा सेकंड एआरसीचा कोणी अभ्यास विशेष करत नाही. डिस्क्रिप्टिव्ह मध्ये डिमांड वेगळी असते, इथे तुम्ही एवढा सेकंड एआरसीच्या मधल्या फॅक्ट्स पाठ करणार आहे का, अजिबात नाही, कळतंय का, राईट. ठीक आहे, इतक्या साऱ्या फॅक्ट्स अपेक्षित नसतात, त्यामुळे ते जनरलाइज प्रश्न तयार होऊन जातो. डिस्क्रिप्टिव्ह मध्ये त्याची डिमांड वेगळी आहे, तुम्हाला वेगवेगळ्या म्हणजे अगदी जीएस पासून तर सगळ्या सब्जेक्टमध्ये तुम्हाला तिथे त्याचा मुद्दा घ्यावा लागतो किंवा कुठेतरी अंदाज लावावा लागतो किंवा संदर्भ घ्यावा लागतो, परंतु इथे तेवढं डिटेलमध्ये अपेक्षित नव्हतं. त्याच अनुषंगाने हा प्रश्न सोडवायला पाहिजे. एकवीसच्या एक्झामला प्रश्न विचारला गेला होता एटी वन नंबरचा, हा आहे दोन हजार एकवीसचा, राईट. क्वेश्चन आहे तुमचा चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्ती कायद्याप्रमाणे शहरी भागात नगरपालिकांचे प्रकार आहे. आता महानगरपालिकांचे प्रकार चार किंवा पाच आहेत, आता पाच झालेले आहेत आणि नगरपालिकांचे तीनच आहेत. मग इतका सोपा प्रश्न विचारला की तीन आहे की चार आहे की पाच आहे, आणि तुम्ही नगरपालिकाचा पार प्रभाग वगैरे वॉर्ड संख्या राजीनामा आणि सगळ्या गोष्टी करत बसलेत, तर तेवढी गरज नाहीये. आलं लक्षात? म्हणजे शहरी भागावर आपल्याला एक प्रश्न दिसला, याच्यापेक्षा आपला जास्त भर कुठे असायला पाहिजे, ग्रामीण भागावर, राईट. ठीक आहे. त्यानंतर मग साधारणपणे लास्टचा प्रश्न हा जो की हॅश केला होता दोन हजार तेवीस ला राज्यसेवा आयोगाने, तोपर्यंत कोणालाच माहित नव्हतं की बाबा हा रिकमेंडेशन विचारला होता, राईट. मग तुम्ही म्हटले की सर क्वेश्चन जर बघितले आम्ही तर आम्हाला अंदाज आला की बाबा जिल्हा परिषदेवर किंवा पंचायत समिती ग्रामपंचायतीवर जास्त आहे आणि आमच्या अर्बन लोकल बॉडीजवर कमी आहेत. मग आता आमची भूमिका काय असायला पाहिजे विद्यार्थी म्हणून, तर विद्यार्थी म्हणून तुमची भूमिका ही पुन्हा एकदा प्रायोरिटी सेट करणं आहे, राईट. नाहीतर मग दोनशे पानाचं पंचायत राजचं पुस्तक घेतलं आणि तुम्ही अभ्यास करत असाल तर माफ करा तुम्ही चुकणार आहात. आलं लक्षात, राईट. सगळा अभ्यास एवढा नाही करायचा, ही डिमांड नाहीये का, कारण की पुन्हा एकदा हाच अभ्यास तुमच्या कंबाईनच्या पूर्वला करायचा असताना तर कंबाईनच्या पूर्वमध्ये फिक्स तुमचे दोन किंवा तीन क्वेश्चन दरवेळी असतात. आणि आता रिसेंट मध्ये जेवढ्या काही कंबाईनच्या पूर्व झाल्या तुम्ही बघितले तर सगळे सगळे त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीला धरूनच प्रश्न आहेत, राईट. ठीक आहे, म्हणजे क्वेश्चन विचारण्याची भूमिका ही पर्टिक्युलर आहे आणि ते खूप इझी आहे. म्हणजे असं पण व्हायला नको की सर मी UPSC अभ्यास करत होतो मग पंचायत राज नाही केलं तर चालेल का आता, तसं पण काही नाही आहे, तुम्हाला करावं लागणार आहे, करायचंच आहे. त्याचं रिझन पुन्हा एकदा सगळ्यांचं बरोबर येणार आहे तेव्हा तुमचं चुकायला नको, कळालं का, राईट. ठीक आहे, त्यानंतर पुढचा मुद्दा बघू आपण.
हा, आता मुख्य भर कशावर दिलेला आहे? मुख्य भर आमचा यामध्ये साधारणपणे मेजर काही पॉइंट्स मी कव्हर केलेले आहेत. कोणते कोणते पॉइंट्स कव्हर केलेत? तर यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा येतो सगळ्यात पहिला मुद्दा येतो की दोन दोन समित्या लक्षात घ्यायच्या, केंद्राच्या दोन आणि राज्याच्या दोन. मग केंद्राच्या दोन कमिट्या कोणत्या असायला पाहिजे? तर केंद्राची कमिटी सगळी पहिल्या सगळ्यात पहिली महत्वाची आहे तुमची बलवंतराय मेहता, बलवंतराय, आणि दुसरे कोण आहे? अशोक मेहता. ह्या दोन कमिटीच्या रिकमेंडेशन कंपॅरिझन मध्ये करून ठेवायच्या. दुसरं कंपॅरिझन कोणाचं करायचं? बलवंतराय मेहता अशोक मेहता नंतर कंपॅरिझन दुसरं कोणाचं करायचं? दुसरं कंपॅरिझन करायचं राज्याच्या वसंतराव नाईक, वसंतराव नाईकांचं कंपॅरिझन करायचं. कोणाबरोबर कंपॅरिझन करायचं वसंतराव नाईकांचं? बलवंतराय मेहता बरोबर. त्यांनी काय सांगितलं होतं आणि वसंतराव नाईकांनी काय सांगितलं आणि बलवंतराय मेहतांनी काय सांगितलं. त्याच्यानंतर या दोघांमधून मग राज्याची एक्स्ट्रा करायची असेल ना तर पी बी पाटील करा. आणि त्याच्यानंतर ह्या दोन तीन कमिट्या झाल्या की त्याच्यानंतर मग तुमच्याकडे एक सिंगल सिंगल लाईन मध्ये एक विशेष लिहायचंय. काय? सिंघवी कमिटीने घटनात्मक दर्जा द्यायला सांगितलंय सर, राईट. त्याच्यानंतर ग्रास विदाउट रूट जी संकल्पना म्हणजे किंवा त्यांनी जी टीका केलेली आहे, राईट, मग ती कमिटी कोणती आहे, किंवा याच्यानंतर राज्याचीच बोंगीरवार कमिटी आहे, समजतंय ना. मग त्या एक एक लाईन काही एक्स्ट्रा असेल तर पंचायत समितीमध्ये सरपंच समिती नेमावी असं वगैरे वन लाईनर आहे, परंतु तेवढं डिटेलमध्ये पूर्व परीक्षेला अपेक्षित नाही. ते राज्यसेवेच्या मेन्सला जेव्हा पंधरा पंधरा प्रश्न विचारले जात होते ऑब्जेक्टिव्हला तेव्हा ते इतकं डिटेलमध्ये शिकवलेलं आहे मी, आता इतकं डिटेलमध्ये गरजेचं नाही. त्यामुळे तुमचं कन्फ्युजन होणार असेल तर याच्यापेक्षा जास्त काही करू नका, एवढा मुद्दा करून ठेवा. आणि सिंघवी कमिटी त्याची एक लाईन ऍड करायची फक्त, घटनात्मक दर्जा देण्यासाठी सिंघवी कमिटी नेमली होती किंवा त्यांनी ते शिफारस केली होती, कळालं का, राईट. एवढ्या अनुषंगाने आपल्या कमिट्या संपतात, याच्यापेक्षा जास्त कमिट्या केल्या तर गोंधळ उडणार आहे, राईट, करायची गरज नाहीये. त्यानंतर त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटनादुरुस्ती किती डिटेल करायची, जमेल तेवढी डिटेलमध्ये करायची, किती, खूप सारी. का, त्याचा रिझन काय आहे की दोनशे त्रेचाळीस मध्ये आहेत व्याख्या, मग दोनशे त्रेचाळीस ए मध्ये ग्रामसभा A B C D E आणि एफ पर्यंत, या एफ मध्ये डिटेल मध्ये प्रश्न विचारण्याची भूमिका आहे, याच्या पूर्ण डिटेल्स माहिती असायला पाहिजे, राईट. आणि काही सोप्या आहेत सगळ्या, म्हणजे तुम्हाला काही ते वेगळं काही नाही, फक्त डिटेल लिहा. आणि एफ पासून पुढचे म्हणजे अगदी ओ पर्यंत मी म्हणेल की इथे तुम्हाला फक्त जोड्या लावायचा प्रश्न आला पाहिजे, के निवडणुका, I Y वित्त आयोग, आलं लक्षात, राईट. या अनुषंगाने गोष्टी बरोबर असतील. मग हे कंपॅरिझन एकदा लिहून झालं सेव्हन्टी थर्ड वालं की तुमच्या पुस्तकामध्ये सगळ्यांनी दिलेलं आहे सेव्हन्टी फोर्थ आणि सेव्हन्टी थर्डचं कंपॅरिझन, मग इथं कोणतं वेगळं आहे तेवढं बघून घ्यायचं, पाठ करून टाकायचं, कळालं का? याच्यापेक्षा एक्स्ट्रा करायचं नाही, राईट, ठीक आहे. म्हणजे पुन्हा एकदा आपण काय केलं, म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही seventy third seventy fourth amendment केली ना, तुमचा पंचराजचा कार्यक्रम बऱ्यापैकी संपतो, राईट, ठीक आहे. मग याच्यामध्ये अजून काय मुद्दा येतो सर, कंपल्सरी कोणत्या प्रोव्हिजन्स आहेत ज्या कंपल्सरी स्टेटवर केलेल्या आहेत आणि कोणत्या कंपल्सरी नाही आहेत, राईट, ठीक आहे, या पद्धतीने. आणि ते पुन्हा एकदा ज्या लोकांना वाटतं की त्यांना म्हणजे हे गोष्टी अवघड जात आहे पर्टिक्युलर UPSC वाले, तर याच्यासाठी मी सांगतो माझ्या म्हणजे आपल्या स्टेपअपच्या इंग्लिश मधल्या नोट्स मी आज टेलिग्रामवर टाकणार आहे.
ह्या माझ्या मराठी माध्यमच्या नोट्स ऑलरेडी हे आहेत, टेलिग्रामवर ऑलरेडी आहेत, ज्यांना नाही आहे त्यांनी चेक करा प्लीज. आणि ज्यांना इंग्लिश मीडियममध्ये पाहिजे, बऱ्याच लोकांचा UPSC चा अभ्यास करणाऱ्या लोकांना इंग्लिश मीडियमच्या नोट्स मिळत नाहीये, तर त्यांच्यासाठी मी त्या आपल्या बॅचमध्ये ज्या घेतलेल्या नोट्स आहेत त्या उपलब्ध करून घेतले दिलेल्या आहेत, तर ते तुम्ही शंभर टक्के बघू शकता. त्यानंतर आता पंचायत समिती, ग्रामपंचायत, पंचायत समिती सॉरी ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. आता कायदे सगळ्यांचे वेगवेगळे आहेत, त्यामुळे ग्रामपंचायतीचा, पंचायत समिती, जिल्हा परिषद कायदा वेगवेगळा आहे हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. छावणी मंडळ, पंचायत समिती, नगरपंचायत करू सुद्धा नका, बघायचं सुद्धा नाही. आलं लक्षात? जास्तीत जास्त नगरपंचायतमध्ये तुम्ही काय बघितलं सर, कायदा कधीचा आहे ते बघतो, आणि नगरपंचायतचे मेंबर किती असतात, सतरा फिक्स असतात, ते मला माहिती आहे. कळालं का? राईट. एवढ्या पद्धतीने लक्षात घ्यायचं, बाकी कृपया याच्यातला कोणताही कंटेंट ऍड करायचा नाही. मग ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद काय करायचं, तुमचे मेन कोण आहे, सरपंच आहे का, सरपंच आहे. त्याच्यानंतर इकडे कोण आहे, सभापती आहे. सभापतीनंतर जिल्हा परिषदेचा कोण आहे, अध्यक्ष आहे. म्हणजे या लोकांच्या निवडणुका, म्हणजे सरपंच कसा निवडला जाईल, पंचायत समिती सभापती निवडला कसा जाईल, अध्यक्ष जिल्हा परिषद कसा निवडला जाईल, निवडणुकीनंतर यांचा कालावधी किती असेल, अविश्वास ठराव कसा मांडला जाईल, एवढं करून ठेवा. पुन्हा एकदा पहिली निवडणूक काय लक्षात ठेवायचं यांच्यावर, या सगळ्यांची कॉमन काय म्हटलो आपण, या सगळ्यांची पहिला मुद्दा काय, निवडणूक, या सगळ्यांची निवडणूक, यांचा कालावधी, हा, आणि कालावधीनंतर यांना पदावरून दूर करण्याचा मुद्दा म्हणजे अविश्वास ठराव, अविश्वास ठराव, राईट. या पद्धतीने साधारणपणे हे असायला पाहिजे, राईट. म्हणजे एवढं याच्यानंतर काहीच करायचं नाही. मग जास्तीत जास्त तुम्हाला कॉमन सेन्स काय सर, ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा एक्स्ट्रा करू का, येस ग्रामसभा एक्स्ट्रा करा. मग तिच्या दुसरा मुद्दा काय तो, यांच्या बैठका कशा होतात, त्यांच्यावर कंट्रोल कसं करतात, ते तुमच्या कॉमन सेन्सचा भाग आहे. पुन्हा एकदा सांगतो, जर तुम्ही केलेलं नसेल तर तुम्ही बॅच जॉईन करा, एकदम शॉर्ट व्हिडिओ आहे, तुम्हाला मिळून जातील. त्यानंतर नगरपालिका, महानगरपालिका याच्यामध्ये अजिबात जायचं नाही. नगरपालिका महानगरपालिका तुम्ही काय करा, त्याचं स्ट्रक्चर लक्षात घ्या. नगरपालिकामध्ये पर्टिक्युलरली अ वर्ग, ब वर्ग, क वर्ग आणि इकडे अ वर्ग प्लस आहे, ए प्लस हे मुंबई महानगरपालिका, मग ए बी सी डी असे टोटल पाच वर्ग आहेत, ते बघून घ्या. रिसेंट चालू घडामोडीचा मुद्दा मी म्हटलंय की रिसेंट कुठे महानगरपालिका झाली का, तर जालना नगर महानगरपालिका आहे आता. त्याच्यानंतर आता राज्य सरकारने नगरपालिकेच्या नगराध्यक्षांचा कालावधी जो आहे ना तो अडीच वर्षावरून पाच वर्ष केला, तो तात्पुरता आहे, म्हणजे निवडणुकांपुरता, तर तिथे निवडणुका होणार नाही, पुढच्या कालावधीनंतर होईल, या अनुषंगाने तो मुद्दा आहे. ते ते चालू घडामोडीचा भाग आहे. असं काही पुढच्या काही दिवसामध्ये झालं म्हणजे आपली सप्टेंबरमध्ये एक्झाम आहे ना, तोपर्यंत या निवडणुकासाठी बऱ्याच गोष्टी चर्चेला असतील, परंतु ते एक्झामच्या अँगलने किती गरजेचं आहे तेवढंच बघा, बाकी तुम्हाला पाठ करायची गरज राहणार नाही. कळालं का? राईट, ठीक आहे.
त्यामुळे चालू घडामोडी सुद्धा खूप जास्त डिटेलमध्ये गरजेच्या नाही आहेत. नगरपालिका महानगरपालिकांवर तुम्हाला ओव्हरऑल प्रशासकीय बाबी ओव्हरऑल बघून ठेवा. महानगरपालिकेचा ऍडमिनिस्ट्रेटर कोण आहे तर आमच्याकडे आयुक्त आहे, राईट. मग इकडे जिल्हा परिषदेचा कोण आहे तर जिल्हा परिषद झेडपी सीईओ आपण त्याला म्हणतो, राईट. या पद्धतीने थोडंसं ते माहिती असावं. तो जनरल पार्ट आहे, तो जनरली मी ते खूप जास्त डिफिकल्ट करायला लावत नाही तो. मग आता हे कृपया लक्षात घ्या. मग हे झालं की मग एकच मुद्दा राहतो जो माझ्याकडे याच्याकडे मेन्शन करायचा राहून गेला, लास्टचा मुद्दा राहतो. मी या एका स्लाइडवर लिहितो, ज्यांना ज्यांना वाटलं की स्क्रीनशॉट काढायचा तर ते स्क्रीनशॉट काढू शकतील, राईट. ठीक आहे. एकच मुद्दा राहतो, तो मुद्दा राहतो तुमचा two forty three Z D आणि two forty three Z E, right ना. म्हणजे जिल्हा नियोजन समिती आणि महानगर नियोजन समिती, राईट. मग याच्या <clears throat> स्ट्रक्चरमध्ये महाराष्ट्र सरकारने काही कायदे केलेले का आणि त्याचं स्ट्रक्चर काय? जर तुम्ही म्हटले की सर दोन्ही पाठ करायला सोपं अवघड जात आहे तर मग गप जिल्हा परिषद जिल्हा नियोजन समितीचा मुद्दा पाठ करा. काय आहे सर, पन्नास ते चाळीस ते तीस ते पन्नास मेंबर असतात, राईट. पालकमंत्री अध्यक्ष असतात, जिल्हाधिकारी हे पदसिद्ध सदस्य आहेत किंवा पदसिद्ध आपण त्याला सचिव म्हणूयात, राईट. आणि मग त्यांचा रोल काय आहे, काय कामं करतात, तो कॉमन सेन्स आहे. सर सरकार किती नॉमिनेट करतं लोक, राज्य सरकार चार लोकांना नॉमिनेट करतं, हे स्ट्रक्चरचा भाग आहे, तेवढं बघून घ्या. आणि ते पुन्हा एकदा नोट्समध्ये आपण दिलेलं आहे, कळालं का? हा, इंग्लिश मधल्या ज्या नोट्स वापरताना थोडंसं मी म्हणेल की त्याच्यामध्ये ग्रॅमॅटिकल एरर सेंटेन्स मेकिंग मध्ये राहिला असेल तर राहिला असेल, परंतु मी खूप काळजी घेतली आहे, तर तेवढ्या गोष्टी छान पद्धतीने केलेल्या आहेत. तुम्हाला जे काही करायचं आहे UPSC च्या पर्टिक्युलरली मुलांना की पंचायत राजचा अंदाज येत नाहीये सर, किती करायचं, आणि त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ मी टाकला. या व्हिडिओमध्ये सांगण्याचा मुद्दा एवढाच होता की तुम्ही अभ्यास करत असताना आता हा मी ट्राय करेल की बाबा या गोष्टी तुम्हाला पीडीएफ मध्ये उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे हे लेक्चर झाल्यानंतर याची पीडीएफ अवेलेबल करून देईल. पण हे करत असताना तुम्ही कृपया तुमच्या प्रायोरिटी सेट करा. तुम्हाला कायम <clears throat> काय वाचतो, किती मार्कासाठी वाचतो हा अवेअरनेस असला तर तुम्ही ते आपण म्हणू ना मार्कचा अभ्यास करतात, अदरवाईज मग नॉलेज फक्त घेऊन उपयोग होणार नाही, राईट. ठीक आहे. होपफुली तुम्हाला हा व्हिडिओमधून ज्यांना काही अडचण आली असेल त्यांना माहिती मिळाली असेल. आता फक्त तुमचे जे ऑनलाईन लोक आहेत तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर ते नक्की आता मेसेज करा. Yes, thank you very much. तुम्ही एवढे लोक आले, मला अपेक्षा नव्हती की एवढे लोक गर्दी कराल म्हणून. Thank you very much, पुन्हा एकदा सर्वांचं आभार. येस, मी आता काही लोकांचे काही मेसेज असेल किंवा हे असेल तर मी रिप्लाय करेल. किंग राजेंद्र म्हणताय सच असंच इम्पॉर्टंट सब्जेक्ट. हा मी संग हा मी आता हे सांगतो की मी आज केलं ना तर आता मी इथून पुढे प्रत्येक विषयाचं करणार आहे, म्हणजे प्रत्येक विषयाची फॅकल्टी पण येतील आणि मी ओव्हरऑल पण बोलतो, राईट. ठीक आहे, तर ते मी उपलब्ध करून देईल. आशिष मराठीतल्या पण नोट्स टाकतो, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही, टाकतो टाकतो Ashish, yes thank you.
Nilu, hello Nilu. Prathamesh, hello sir, hello Prathamesh, thank you, thank you Pooja. Hopefully या सेशनमधून तुम्हाला गोष्टी क्लिअर झाल्या असतील. याच्यावर हे पुन्हा सांगतो की हे ऑब्झर्वेशन आहे आणि रिस्क तर घ्यावीच लागणार आहे, नाही तर तीनशे पानं दोनशे पानाचं पुस्तक तुम्ही पाठ करून जाणार नाही एक्झामला, बरोबर ना, राईट? तेवढं शक्य नाहीये, राईट? त्यामुळे ट्राय करा की तुम्ही याच्यावर जास्त रिलाय करू शकता. मी इथे जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने, जिल्हा म्हणजे जिल्हा नियोजन मंडळाच्या अनुषंगाने सुद्धा एक्स्ट्रा तुम्हाला करायला लावलेलं आहे, राईट? आणि त्याच्यामुळे आता सेशन जे आहे आपलं संपण्यात आलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सर्व लोक एवढे जॉईन झाले त्याबद्दल तुमचं सर्वांचं आभार. तुम्हाला big big thank you. Yes, test सिरीजचा फायदा आहे Kalyan branch. Thank you, thank you Aniket, thank you. छानपैकी प्रिपरेशन करत राहा आणि यापुढे पॉलिटीसाठी घेणार आहे पूजा मॅडम, पॉलिटीसाठी उद्या घेतो, उद्या किंवा परवा घेतो. तुमचं याच्यानंतर काही वाटलं तर या म्हणजे जे लोक हा व्हिडिओ इथपर्यंत बघत आहेत त्याचा अर्थ तुम्हाला काही कामाचं वाटलं असेल तर मग तुम्हाला काय अपेक्षित आहे, अजून अभ्यास करत असताना काय अडचण येत आहेत तर याच्या कमेंटमध्ये टाकून ठेवा, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा प्रयत्न नक्की करेल. ठीक आहे, तर तोपर्यंत तुम्ही खूप काळजी घ्या, तुम्ही चांगलं आरोग्य ठेवा, अभ्यास मात्र जोरदार करत राहा आणि छान पॉझिटिव्ह राहा आणि प्रिपरेशन करत राहा. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. Thank you very much, all the very best.